सर्वांना jaybhim. मी प्राध्यापक जी बी अबंपकर, राहणार कोल्हापूर. मी फुले आंबेडकर चळवळीमध्ये गेली चार दशके काम करीत आहे आणि या चळवळीमध्ये काम करत असताना मला जो अनुभव आलेला आहे की मी ठिकठिकाणी बौद्ध धम्म संस्कारानुसार जे विधी होतात यामध्ये प्रामुख्याने जलदान विधी, गृहप्रवेश, नामकरण व अन्य काही जे विधी होतात, मंगलपर्णे वगैरे, या विधीमध्ये जे काही अनुभव आले ते अनुभव मला मनाला खटकले. म्हणून त्या अनुभवातून मी या ठिकाणी एक जे पुस्तक लिहिलेलं आहे ते पुस्तक म्हणजे बौद्ध संस्कार पुनर्विचार. हे पुस्तक आज मी या ठिकाणी मिरजेला आल्यानंतर सेवानिवृत्त न्यायाधीश अनिल वैद्य यांना प्रेझेंट दिलेला आहे आणि त्यांनी मला विनंती केली की या संदर्भात आपण थोडंसं स्पष्टीकरण करावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि धम्मा जो आपणाला ग्रंथ दिलेला आहे, या ग्रंथाचं वारंवार वाचन केल्यानंतर आपणाला समजून येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वैज्ञानिक आणि तर्कशास्त्राच्या आधारे धम्माचा विचार केला पाहिजे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आग्रहाचं म्हणणं आहे. त्यानुसार आज बौद्ध विधी जे होतात हे बौद्ध विधी पारंपरिक पद्धतीने अधिक प्रमाणात होतात. यामध्ये बरंचसं काही कर्मकांड येतं, ते कर्मकांड बाजूला करावं म्हणून मी हे बौद्ध संस्कार पुनर्विचार हे पुस्तक लिहिलेलं आहे. तथागत भगवान गौतम बुद्धाच्या निर्वाणानंतर पहिली जी धम्मसंगीती शंभर वर्षांनी झाली, या संगीतीमध्ये ब्राह्मण भिक्खूंचा अधिक समावेश होता. त्यामुळे या ब्राह्मण भिक्खूंनी एक ठराव घेतला. तो ठराव म्हणजे की इथून पुढे बौद्ध धम्माचं अनुसरण जर कुणाला करायचं असेल तर त्यांनी संघाची परवानगी घेतली पाहिजे, याचना केली पाहिजे. याचना केल्याशिवाय, विनंती केल्याशिवाय तुम्हाला त्रिशरण आणि पंचशील अनुसरता येणार नाही आणि पुढचे विधी करता येणार नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणाला नागपूरच्या दीक्षाभूमीवर दीक्षा देत असताना सांगितलेलं आहे की मी हा धम्म भिक्खूंच्या तावडीतून काढत आहे आणि दरेकाला दरेकांना या ठिकाणी अभ्यास करून धम्माचा प्रचार प्रसार आणि दीक्षा देण्याचा अधिकार आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा किंवा याचना असणार नाही. म्हणून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना धम्म हा खुला केलेला आहे. परंतु ज्याप्रमाणे एखाद्या कैद्याला आपल्या पायात घातलेली बेडी सुटका झाल्यानंतर सुद्धा वाटते की अजून बेडीच आहे, त्याप्रमाणे आज बौद्ध विधीचे लोक या ठिकाणी विधी करत असताना मी पाहिलेलं आहे की याचना केल्याशिवाय तुम्ही त्रिशरण पंचशील म्हणता कसे? हा प्रश्न मला फार खटकायचा आणि त्या दृष्टिकोनातून मग विचार केल्यानंतर मला याविषयी लिहिण्याची प्रेरणा ही आयुष्यमान राजा ढाले यांच्याकडून मिळाली आणि त्या दृष्टीनं मी या ठिकाणी विधी कसे करावेत हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुष्यमित्र शुंगाच्या क्रांतीनंतर सगळा धम्म हा मनुवाद्यांच्या ताब्यात गेल्यामुळं आज जे आपणाला जे काय कर्मकांड दिसून येतं हे कर्मकांड कसं काढलं पाहिजे या दृष्टिकोनातून तर्कशास्त्र आणि वैज्ञानिक दृष्टीचा विचार करून या ठिकाणी मी प्रामुख्यानं जलदान विधी असेल, मंगलपर्णय असेल किंवा अन्य कोणताही विधी असेल तर या विधीमध्ये आपले जे तथाकथित बौद्धाचार्य जे असतात ते पाली भाषेमध्ये काहीतरी बोलतात, मराठीमध्ये सांगत नाही, त्याचा अर्थ लोकांना समजत नाहीत. त्यामुळं या सगळ्या धम्मगाथांच्यामध्ये देव येतो, ईश्वर येतो, परमेश्वर येतो, यज्ञ येतो, आशीर्वाद येतो, करणी येते, भूत पिशाच या सगळ्या गोष्टी येतात. या सगळ्या गोष्टी घुसडलेल्या आहेत. हिंदू धर्माच्या सगळ्या या रूढी परंपरा आहेत त्या बौद्ध धर्मामध्ये या ठिकाणी आल्या. त्याचं कारण म्हणजे नव्वद टक्के लोकांनी बौद्ध धर्म हा स्वीकारून त्याच्यामध्ये प्रवेश केला असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी प्रत्येक विधीमध्ये कसं कर्मकांड केलेलं आहे आणि ते कसं बाजूला काढलं पाहिजे याचं एक उदाहरण देतो साधं, ते म्हणजे की आज आपल्याकडे एखादी व्यक्ती, बौद्ध व्यक्ती मृत्यू पावल्यानंतर या ठिकाणी जलदान विधी करतात. आता जल म्हणजे पाणी आणि दान म्हणजे देणे, पाणी पाजणे. सवर्ण लोक हिंदू धर्मामध्ये सुद्धा माणूस मेल्यानंतर त्या ठिकाणी त्याला पाणी पाजणे हा कार्यक्रम करतात. म्हणजे आपण शुद्ध भाषेमध्ये जलदान विधी म्हणतो आणि ते पाणी पाजणे म्हणतात, म्हणजे त्यांचं अनुकरण आपण केलेलं आहे. म्हणजे सगळं परलोक वगैरे हा शब्द आलेला आहे, देव आलेला आहे, ईश्वर आलेला आहे, परमेश्वर आलेला आहे, आत्मा आलेला आहे. आणि आपण गौतम बुद्धाच्या धम्माकडे पूजा या अर्थाने पाहतो, आपण त्यांचे विचाराचं अनुकरण या दृष्टीनं धम्माकडे आपण पाहत नाही. त्यामुळं या पुस्तकाचा वाचन जर केलं तर आपल्या डोक्यामध्ये प्रकाश पडेल आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो वैज्ञानिक आणि तर्कशास्त्राच्या आधारे जो धम्म दिलेला आहे तो लोकांना समजावा या हेतूनं मी हे पुस्तक लिहिलेलं आहे. हे पुस्तक आपण जरूर वाचावे. हे पुस्तक माझा फोन नंबर त्याच्यावरती आहे, तुम्ही मनी ऑर्डर केल्यानंतर मी तुम्हाला पाठवू शकतो, कुरिअरने पाठवू शकतो. आणि अशा प्रकारे जर आपण माझं पुस्तक वाचाल तर सर्वांच्या दृष्टीनं धम्माचा प्रचार खऱ्या अर्थानं या ठिकाणी वैज्ञानिक आणि तर्कशास्त्राचा आधार घेऊन या ठिकाणी वाढेल अशी मी विनंती करतो. सर्वांना जय भीम.
हे चॅनल सबस्क्राईब करावं. खाली बेल बटन आहे, त्याला टिक करावं. बेल बटन पुश केलं, दाबलं की ते सबस्क्राईब होतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावं, कॉमेंट्स पण करावे आपले. आणि हे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावे यासाठी आपण ते शेअर करावा व्हिडिओ. तसेच या चॅनलवरून विविध विचारवंतांचे विचार, चर्चा आपण प्रसारित करत असतो. आपलेही काही विचार असतील तर पाठवा, ते चॅनलवरून प्रसारित करू आणि सर्वांपर्यंत ते विचार गेले पाहिजेत म्हणून आपण सबस्क्राईब करावं, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवला की आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल. आजपर्यंत या चॅनलवरून एकशे साठपेक्षा जास्त विचार व्हिडिओ प्रसारित करण्यात आले, तर सबस्क्राईब करा.